याला म्हणतात नशीब. समयसूचकतेचा परिचय देत त्याने वाचवला आपला जीव. म्हणतात ना की नशीब बलवत्तर असले की तुमचे कोणीच काही बिघडवू शकत नाही. इतकेच काय, तर तुमचे नशीब बलवत्तर असले की यमराजाला देखील परत फिरावे लागते. अशीच घटना व्हिएतनाम येथे घडली आहे. येथे तीन मित्र बाईकवरून चाललेले असतात. इतक्यात एक व्हॅन त्या दिशेने येत असते. बाईक चालवणाऱ्याचे व्हॅनला कट मारण्याच्या नादात बाईकवरील संतुलन बिघडते आणि बाईक सरळ नाल्यात जाऊन पडते. यावेळी बाईकवर बसलेला एक तरुण नाल्याच्या कवठ्याच्या कठड्याच्या पाईपला पकडतो आणि टुनकन उडी मारून पुलावर चढतो. या अपघातात दोन तरुण नाल्याच्या प्रवाहात वाहून जातात. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे आणि याला लाखो व्ह्यूज मिळाले आहे.